परमात्मा श्री ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय शांतिब्रह्म एकनाथ महाराज आदिगुरु श्री शंकराचार्य इत्यादी सर्व संतांच्या अलौकिक हेतुकीय कारण करुणाशा कृपेने ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा विचार करत असताना ग्रंथराज ज्ञानेश्वरीमधील आपण ज्ञान या ज्ञान या पदांचा म्हणजे ज्ञानाचा विचार करत आहोत. त्यामध्ये अमानित्वम अदंभित्वम अहिंसा क्षांतिरार्जवम आचार्योपासनम शौचम स्थैर्यम आत्मविनिग्रह म्हणजे अमानित्वम अदंभित्वम अहिंसा शांती आर्जवम आचार्योपासनम शौचम स्थैर्यम आणि आत्मविनिग्रह असे किती झाले? एक अमानित्व, दुसरं अदंभित्व आणि अहिंसा. या अहिंसा पदाचा विचार केला होता. अहिंसा या पदाचा आपला विचार सुरू असताना यामध्ये अहिंसा मग ती काय आहे, त्याचं स्वरूप काय, तर श्री ज्ञानोबाराय आपली कायिक अहिंसा किती प्रकारची हो?
तीन प्रकारचे. तीन प्रकारचे हात पादेन
कोणकोणची? पादेंद्रिय साध्य, हस्तेंद्रिय साध्य आणि चक्षुरेंद्रिय साध्य.
चक्षुरेंद्रिय जाते.
या प्रकारे असंच होतं ना काहीतरी की नाही?
हम्म.
<laughs> असंच होतं रे. ते काय खाली लिहिलं तुम्ही टिप्पणी पहा तुमच्या काय असली तर खाली.
अहिंसा द्विधा कायिकी वाचिकी मानसिक कायिक
हम्म, माणसात काही माणसं
हम्म या प्रकारे तीन प्रकारची काय आहे?
अहिंसा.
अहिंसा.
अहिंसा आहे. अशी ही तीन प्रकारची अहिंसा या ठिकाणी सांगितली जात आहे. तुमचं पुस्तक वेगळं वेगळे काय?
ते माग
पादेंद्रिय साध्या ही अहिंसा कशी आहे?
पण
पाय रूपी इंद्रियांना सिद्ध होणारी पादेंद्रिय साध्या. तिचाच आपण विचार करत असताना किती वेळा पाहिल्या?
एकोण
एकोणपन्नास की पन्नास पुढे?
एकोणपन्नास
बरं ठीक आहे, पाहूया.
झाले अजून पन्नास.
पन्नास पर्यंत.
ते पन्नासपर्यंत झाले समजा, आहे ना?
हम्म.
आता पुढे पहा, एकोणपन्नास पन्नास पहा पन्नासावे. ते वाट कृपेची करीत, ते दिशाची स्नेह भरीत, जीवा तळियांथरीत आपला जीव. या मनुष्यांची ही अहिंसा कशी आहे? म्हणजे चालत असताना आपला जीव परमाणु पांगुतले जाणून जीव सानुले, लहान लहान परमाणूसारखे जीव आहेत असं समजून त्या ठिकाणी कारुण्या माझी पाऊले लपवून चाले. कारुण्यामध्ये आपली पाऊलं घालून लपवून तो चालू लागतो. ते वाट कृपेची करीत है ना. तर आता आपल्याला पाहिजे मग ही सगळी वाटच सगळा रास्ताच कृपेचा करत, म्हणजे सगळ्यावर कृपा करत करत तो चालतो आणि सगळ्या दिशेकडे तो दिशाची स्नेह भरीत सर्व दिशा स्नेहानं युक्त करत चालतो, स्नेहानं भरत चालतो. आणि जीवातळियान थोरीत आपुला जीव, जीवाच्या ठिकाणी जीवाच्या खाली आपला जीव अंथरत तो चालू लागतो. ऐशिया जतना चालणे जया अर्जुना, हे अनिर्वाच्य परिमाणा पुरी जेना. ऐशिया जतना म्हणजे असं जपून जया चालणे, हे अर्जुना अशा प्रकारे जपून जो चालतो याविषयी आपल्याला उदाहरण ठाऊक असेल. कोणाचं? जडभरताचं. जडभरत जेव्हा कोणता राजा, अरे
पालखी घेऊन.
हां हां राजाची पालखी घेत जात असताना, आता नाव पुढे आहे पण उपस्थित होईना, असं र काहीतरी असेल. मग राजा पालखी घेऊ राजाची पालखी घेऊन जात असताना पाय आपले म्हणजे खाली है ना, मुंग्या वगैरे किडे यांना पाहत पाहत तो त्यांना टाळत टाळत जात असे. तसेच या ठिकाणी म्हणजे हा चालत असताना सगळा स आप सगळी वाट एवढं जपून चालायचं की हे अनिर्वाच्य परिमाणापुरी जेना, अनिर्वाच्य जे परिमाण त्याची गणना जशी केली जाऊ शकत नाही त्याप्रमाणे म्हणजे हे एवढं रक्षण करून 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 चालू लागला, ज्या चालण्यात बस तो म्हणजे या अहिंसेचे माप शब्दांनी वर्णन करून सांगता येण्याजोगे नाही, अशा प्रकारचं ही या महात्म्याची अहिंसा आहे. उदाहरण म्हणून एक देतात की पै मोहाचेने सांगडे लासी पिली धरीत तोंडे, तिथं दातांच्या आगरडे लागती जैसे.
परंतु मोहाचिनी सांगडे, मोहाचिनी सांगडे म्हणजे मोहाच्या योगाने लासी, लासी म्हणजे मांजर, मांजरी तोंडे पिली धरी, मोहाने आपली आई माता पिल्याला तोंडात धारण करते. परंतु त्यावेळेस परंतु तेथ दाताचे आग्रडे जैसे लागते, त्या ठिकाणी दातांचे अग्रभाग जसे पिल्याला स्पर्श करतात. कसे स्पर्श करतात बरं? कठीणतेने की मोवाळतेने? फान म्हणजे पिलो तोंडात धरलं तर ती जसं पिलू तोंडात धरल्यानंतर ती त्या पिल्याला थोडीही जखम होऊ देत नाही अशा प्रकारचे धरते. तसेच म्हणजे त्याच्या दाताचे शेंडे जसे पिल्याला लागतात, कसे लागतात? हळूवार कोमल. तसं वाचन बो वाणी बोलत असताना आपण असे बोललं पाहिजे, पाय हे असे ठेवले पाहिजे. का स्नेहाळ माये तान्हयासी वास पाहे ते दिठी आहे हळवार जे. किंवा प्रेमळ आई आपल्या तान्ह्या मुलाची वाट पाहते, मग ती दिठी जे हळुवार आहे त्या दृष्टीमध्ये जो हळुवारपणा आहे, जो कोमलपणा आहे, जो प्रेमळपणा आहे, तसा आपल्या दृष्टीचा कोमळपणा असावा. हे दृष्टीचं चाललंय बरं का सध्याला, दृष्टी अशी असावी. किंवा नाना कमळ दळे डोल दळे डोल विजते ढाळे ढाळे तो जेणे पाडे बुबळे वारा घेपे. किंवा कमळ दळे ढाळे ढाळे डोल विजते, कमळाची ही दळ जसं ढाळे ढाळे म्हणजे हळूहळू काय करतात, असे हलतात, हम्म डोलतात, जास्त डोलतात का नाही, हळूहळू. तो जेणे पाडे बुबळे वारा घेपे. किंवा ज्याप्रमाणे बुबुळ वाऱ्याला सहन करतात, किंवा जसा वारा बुबुळांना स्पर्श करतो, कमळाच्या पानाने पानाने हळूहळू वारा घेऊन है ना, हळूहळू वारा घेतात, किंवा त्यापासून निघालेला वारा सुखकर असल्यामुळे म्हणजे डोळ्याला समाधान देतो, आहे का नाही, शांत आनंद त्यापासून निघालेल्या वाऱ्यापासून होतो. तसंही आपली दृष्टीही एक सगळ्यांवर कोमल असली पाहिजे.
चक्षुरेंद्रिय सध्या पुढे सांगणार आहेत, सध्या हे सध्याला आपलं हेच रे. ऐशिया लघिमा चालता तैसेनी मार्दवे पाय भूमीवरी न्यसीत जाय लागती तेथ होय जीवा सुख. त्याप्रमाणे त्या त्या मृदुतेने तैसेनी मार्दवे म्हणजे त्या मृदुतेने पाय भूमीवरी न्यसीत जाय, या मृदुतेने तो आपले चरण कुठे ठेवत चालतो? पृथ्वीवर ठेवीत चालतो. लागती तेथ होय जीवा सुख. आणि ज्या ठिकाणी त्याचे पाय लागतात त्या ठिकाणी काय होतं? जीवाला अंतःकरणात सुख निर्माण होतं. पहा पुढे, ऐशिया लघिमा चालत आहे की नाही? ऐशिया लघिमा चालता कृमी कीटक पांडुसुता देखे तरी मागवता हळूच निघे. अशा हो हळूहळू चालत असताना सुद्धा कृमी कीटक जर पाहिले तर हे अर्जुना तो हळूच बाजूला निघतो. मग त्या किड्याला पाय लागेल, त्यांना त्रास होईल असा तो व्यवहार करत नाही, तिथून हळूच बाजूला निघतो. फारच सूक्ष्म आहे ही. हा ही ही प्र या प्रकारची अहिंसा कठीण आहे. आणि तो काय बरं तिथून बाजूला बाजूला का जातो? तो विचार करतो, मने पाहो धडफडील तरी स्वामीची निद्रा मोडेल रचलेपणा पडेल झोती हन. तो विचार करतो, अरे पाय जर इथं पडला तर स्वामीची, स्वामी त्यालाही काय म्हणतो? परमात्मा, भगवत स्वरूप मानतो ना, त्या पुढच्याही किड्याला भगवत रूप मानून या माझ्या स्वामीची निद्रा मोडेल आणि रचलेपणा पडेल झोती हन व याच्या स्वास्थ्यास धक्का लागेल, म्हणून तो त्याला काही होऊ नये याकरिता दूरवरूनच निघण्याचा प्रयास करतो, तेथे जाण्याचा प्रयास करत नाही. या काकुळतीनं या काकुळती वाहनी घे मागुती कोणीही व्यक्ती नवचेवरी. या काकुळती मागुती वाहनी घे, या काकुळतीनं तो माघारी फिरतो. हम्म या काकुळतीने तो काय करतो, माघारी आपली वाट फिरतो, म्हणजे आपला माघारी फिरण्यास लागतो. मग आणि माघारी फिरतो आणि मग तो काय करतो सांगतात की कोणीही व्यक्ती न वचेवरी व कोणत्याही व्यक्तीला तो विक्षेप करत नाही, कोणत्याही व्यक्तीला त्रस्त करत नाही. अशा प्रकारची याची अहिंसा असते. म्हणजे या प्रकारे तो आपला व्यापार करत राहतो. सांगता जीवाचे नावे तृणातही नोलांडावे, मग न लेखिता जावे हेके गोठी. जीव म्हटलं, जीवाचं नाव म्हटलं रे म्हटलं म्हणजे कोणताही जीवा जीव म्हटलं तर जीवामुळे इथे लिहिले की जीवाचा नाश होईल म्हणून, किंवा जीवामुळे तृणातेही नोलांडवे. त्यानं काय झालं, गवतानाही काय केले नाही, गवताचा आहे गवतालाही तुडवीत नाही. जीवाचा नाश होईल या कारणानं जो गवतावरही पाय देत नाही असा चालतो, गवताला तुडवीत नाही. आणखी काय सांगावं, मग न लेखिता जावे हे गोठे. मग एखाद्याची उपेक्षा करून जाणं ही गोष्ट कधी संभव कशी संभवेल? अर्थात संभवच नाही. ही गोष्ट याच्याकडून कधीच संभवत नाही. ही कशी त्याच्याकडून गोष्ट घडेल? अर्थात ही गोष्ट घडणार नाही. अशा प्रकारे याचा व्यवहार राहतो. पहा कसा त्याचा व्यवहार आहे तेच सांगतात. मुंगी मेरू नोलांडवे,
मशका
मशका सिंधू न तरवे, तैसे भेटलिया न करवे अतिक्रमू. प मुंगीकडून मेरू पर्वत ओलांडला जाऊ शकत नाही. हम्म मेरू नोलांडवे, पहा मुंगीकडून मेरू पर्वताचं उल्लंघन संभवच नाही. ती इथून गेली एक किलोमीटर की मरून जाईल. एक किलोमीटर झाले का?
काय सांगता येत नाही, चालू शकते है ना. एखाद्या वेळेस मी काय पाहिले नाही, रेष लावू आपण दोन मुंग्याची <laughs> एक किलोमीटरची. मुंगीला मेरू पर्वत ओलांडता येत नाही. किंवा मशक समुद्र उडून आता या समुद्रावरून या या तीरावरून पलीकडच्या तीराला मशकाने भरारी मारली आणि ते पलीकडच्या तीराला गेलं, असं कधी आहे का? म्हणजे मशकाला समुद्र ओलांडता येऊ शकत नाही. तसेच पुढे सांगतात, तैसे भेटलिया न करवे अतिक्रम. त्याचप्रमाणे ज्यांना भेटला असता त्यांचं उल्लंघन करवत नाही. म्हणजे ज्याच्याला वाटतं की याला ओलांडून जावं, याला डावलून जावं, है ना, असं ज्याच्या अंतःकरण ज्याला वाटत नाही, ज्याची पावलंच त्याला ओलांडून जात नाही.
अनादर.
या प्रकारे ज्याची ही पायांद्वारे अहिंसा होते, ऐशी जयाची चाली कृपा फुली फळा आली. या प्रकारे ज्याची चालणं चालण्यानंच कृपाच जणू काय फुलाला आणि फळाला आलेली आहे, अशी ज्याची स्थिती आहे. मग आता दुसरी वाचिक दया सांगतात. हम्म हस्तेंद्रिया साध्यानंतर सांगतील, पण मध्येच वाचिकी आली. हम्म तर पहा, वाचिकी देखसी जी आली दया वाचे. आणि वाचिकी अहिंसा जर तो पाहशील तर वाचे दया जी आली, ज्यांच्या वाणीमध्येच जणू काय दया जगून राहिले, जणू काय ज्यांच्या वाणीत दया जगू लागली, दया ज्यांच्या वाणीमध्ये जगते. पुढे पहा, स्वये स्वये श्वसने चिते सुकुमार मुखमोहाचे माहेर माधुर्या झाले अंकुर दशन तैसे. स्वये स्वतःच श्वसने चिते सुकुमार, स्वतः ते श्वासोश्वासानेच सुकुमार आहेत. मुखमोहाचे माहेर, आणि मुख जणू काय मोहाचं माहेरस्थान आहे. ज्याचे स्वये श्वसने चिते सुकुमार, ते श्वासोश्वासानेच सुकुमार आहेत. मुख मोहाचंच ते माहेर आहे. माधुर्या झाले अंकुर दशन तैसे, तैसे दशन माधुर्य अंकुर झाले. त्याप्रमाणे दशन म्हणजे दात, हे मधुरतेचे जणू काय अंकुर झाले. त्यांच्या दातात दात जणू काय मधुर आहेत, मधुरतेला अंकुर जणू काय दात आलेले आहेत.
त्याचं मुख म्हणजे मोहाचं माहेर आहे. त्यांच्या तोंडातून जो शब्द नेल निघेल तो शब्द ऐकून मनुष्य मोहित होतात. असे गोड हा मवाळ शब्द, मोकळे मन, रसाळ वाणी, याची गुणी संपन्न अशा प्रकारची यांची वाणी असते. अगोदर बोलताना कसे बोलतात? पुढा स्नेह पाझरे, मागा चालती अक्षरे, शब्द पाठी अवतरे कृपा आधी. आहे की नाही? त्यांचं बोलणं कसं आहे? एक बोलणं फार मवाळ आहे, म्हणजे पुढा स्नेह पाझरे, पुढे स्नेह आहे आणि मागून शब्द निघतात. आणि आपले शब्द कसे असतात? पुढे डोळे तराटलेले असतात आपले, आहे ना? आणि मागून शब्द वाग्बाण निघतात, हृदय भेदून काढतात, अशी राहते. पण पुढा स्नेह पाझरे, मागा चालती अक्षरे, शब्द पाठी अवतरे, शब्द नंतर अवतरतात, अगोदर कृपा. अशा प्रकारची यांची वचनं आहेत. मग तव बोलणीची नाही, बोलो म्हणो जरी काही, तरी बोल कोणाही खुपेल का. तव तर तो विचार करतो, तव बोलण्याची नाही, त्यामुळे तो बोल काही बोलतच नाही अगोदर. कोणाला बाडबड, जितका मनुष्य अधिक बडबड करेल तितकं अधिक त्याचं तप नष्ट होतं, तितकं अधिक काहीतरी उलट सुलट बोलून जातो. मनुष्य बिघडवतो कशानं? आपल्या दुसऱ्याचं नातं संबंध कशाने बिघडवतो? बोलण्यानंच. म्हणजे आणि जर नाही बोललोत, आपण असं शांत राहिलोत, कोण कोणाला काय बोलणार आहे, कोणाला कोणाची काय समस्या नाही, परंतु मौन राहील, आहे का नाही? परंतु हा बोलण्यानं बिघडवतो मनुष्य आपला सामान्य, म्हणून हा अगोदर बोलतच नाही. बरं, बोलो म्हणो जरी काही, बोल बोलाव काही जर बोलावं म्हटलं तर कोणाही बोल खोपेल का? मी जर बोलायला गेलो तर हा शब्द कोणाला लागेल का? या शब्दानं कोणाचं अंतःकरण दुखवेल का? असा अगोदर विचार करतो आणि नंतर बोलण्याकरता आरंभ करतो, है की नाही? बोलता अधिकही निघे तरी कोणाची वर्मी न लगे आणि कोणासी न रेगे शंका म्हणे. पा, बोलताना तोंडातून अधिक जरी निघलं तर कोणाच्या वर्माला लागेल का हो? मी बोलतोय मग या बोलताना अगोदर यांना हे शब्द लागतील का? मग असे तोलून मोलून शब्द सांभाळून बोलतो किंवा मी हे शब्द खूप बोलत आहे, मग याच्याविषयी कोणाला शंका वाटेल का? कोणाशी नरिगे शंका म्हणे, कोणाच्या तरी कोणाच्याही मनामध्ये शंका येऊ नये, कोणाच्याही मनात शंकेचा प्रवेश होऊ नये, अशा प्रकारे याची स्थिती असते. अशा प्रकारे हा विचार करतो. मग काय करतो? मांडिली गोठी हन मोडेल, वसिपेल कोणी उडेल, आई कोणी ओवांडील कोणी जरी. काय करतो? मांडील, हे ना, मांडील, मांडिली गोठी हन मोडेल. मांडिली म्हणजे हा चालू असलेली, ठेवलेली, प्रचलित एखादा गोष्ट विषय आहे तो मोडेल, तो मोडून जाईल. आणि दुसरं वासिपेल हन, वासिपेल कोणी उडेल, हो कोणाला भीती वाटेल, कोण उलटेल, कोण उडून जाईल. आई कोणी ओवांडील कोणी जरी, आणि हे ऐकून कोण जर उपेक्षा करेल, है ना, मग कोणी म्हणजे कोणी अगोदर ज्याने एखादं मत मांडलंय ते अरे या मांडलेलं मत माझ्या बोलण्यानं ते मोडेल, बरं कोणा कोणाला मी बोललो तर भीती वाटेल, कोणाला कोणाच्या अंतःकरणात उलटेल पलटेल आणि ऐकून कोणी उपेक्षा करेल. म्हणून तो असा बोलतो, कोणाला शब्द लागूच नाहीत अशा प्रकारच्या शब्दाचा प्रयोग करतो, तरी दुवाळी कोणा व्हावी, है ना, भवई कवनाची नुचलावी ऐसा भाव जीवी म्हणून. भावना कशी असते तरी दुवाळी कोणा व्हावी. दुवाळी म्हणजे कोणाला दुःख होऊ नये. भय भवई कवनाची नुचलावी और कोणाचे भवई असे ताट होऊ नये, कोणाला खराब वाटू नये, कोणी रागाने पाहू नये, ऐसा भाव त्याच्या अंतःकरणात अशी भावना असते. म्हणून तो एकदम शांत सहज कोणाला दुःख न व्हावं अशा प्रकारची वचनं बोलत असतो. मग प्रार्थिला विपाय
जरी
जरी लोभे बोलो जाये, तरी परिसत्या होय माय बाप.
तरी
मग प्रार्थिला विपाय, मग यदा कदाचित त्याची प्रार्थना केली तर, है ना, विपाय प्रार्थीला, यदा कदाचित प्रार्थना केली तर जरी लोभे बोलो जाय, त्याला आपण लोभाने बोलो गेलोत तरी परिसत्या होय मायबाप, तो ऐकण्या ऐकणाऱ्याचा मायबाप होऊन जातो. म्हणजे एवढं तो त्याच्यावर प्रेम करतो.
एकदा ऐकू लागला आहे की नाही, लोभाने बोलू गेला, कोणी म्हटलं महाराज तो थोडं काहीतरी बोला ना, आमच्यावर कृपा करा आणि दोन चार शब्द बोला. मग लोभाने जर त्यांच्यावर बोलू लागला तरी ऐकणाऱ्यांची जणू काय तो आई वडीलच होऊन जातो, एवढा त्यांच्यावर प्रेम करतो. मग त्याच्या मुखातून जे जे शब्द निघतात ते कसे असतात पहा. का नाद ब्रह्मची मुसे आले, किंवा जणू काय नाद ब्रह्म म्हणजे वीणा आपण म्हणतो की स्वरच जणू काय आकाराला आला, मूर्तिमान झाला. की गंगा पय असळले किंवा गंगेचे पाणीच उसळलेले आहे, किंवा ज्याप्रमाणे पतिव्रतेला वार्धक्य यावं म्हणजे तिची पतिव्र पातिव्रत्याची निष्ठा ही अधिक वाढते अधिक वाढते. त्या प्रकारे तैसे साचा आणि मवाळ मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, त्याप्रमाणे साच मवाळ थोडे शब्द बोलतो, ज्याप्रमाणे शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. शब्द कसे येतात? ज्याप्रमाणे अमृताचे कल्लोळ असावेत त्या प्रकारचे या महात्म्याचे शब्द असतात. मग तो काय करतो, काय काय सोडतो वाणीतले? विरोधवादो बळू, प्राणी प्राणी ताप ढाळू, उपहासो चळू, वर्मस्पर्शू, हे अवगुण सोडलेले आहेत. कोणकोणते? विरोधवाद बळू, विरुद्धवादाचं बळ, प्राणीताप ढाळू, प्राण्यास कासावीस करणे, उपहास करणे, छळ करणे, वर्मस्पर्श करणे, है की नाही, अंतकरणाला स्पर्श करणे, वर्माला स्पर्श करणे, या प्रकारचे शब्द. आटू वे गोविंदानु, आटू म्हणजे आटू आशा शंका प्रतारणू, हे संन्यासिले अवगुणू जया वाचा. आटू आटू म्हणजे अट, हट्ट, वेग म्हणजे तीव्रता, जोर, हा तीव्रता. विंदान अर्थात खोटेपणा, आशा इच्छा, शंका, दुसऱ्याला प्रतारणा म्हणजे काय करणं, दुसऱ्याला प्रतारणा करणं म्हणजे तिरस्कारात्मक शब्द बोलणं, हा फसवगिरी. हे संन्यासीले अवगुणू जया वाचा, ज्यांच्या वाचे वाणीनं हे सगळे अवगुण टाकून दिलेले आहेत, अशा प्रकारची जो वाणी बोलतो म्हणजे ही वाणी ही वाचिकी अहिंसा झाली. आता चक्षुरेंद्रिय साध्य अहिंसा आपण नंतर पाहू. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णमेवावशिष्यते.